नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P F O pension amount, खाजगी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. ई पी एफ ओने वाढवली किमान पेन्शनची रक्कम. पहा दरमहा किती रुपये मिळणार या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी निवृत्ती योजना ई पी एस ही एक सरकारी समर्थित योजना आहे जी खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न वर्षाच्या वयाच्या नंतर मासिक निवृत्ती पेन्शन मिळवून देते. या योजनेमध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दोन्ही आपल्या बेसिक पगाराच्या बारा टक्के योगदान करतात. यातील आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेसाठी राखीव ठेवली जाते, ज्यामुळे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळवता येते. ई पी एस काय आहे? मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना ई पी एस ही एक निवृत्ती योजना आहे ज्यामध्ये तुम्ही आणि तुमचा नियोक्ता दोघेही तुमच्या बेसिक वेतनाच्या बारा टक्के एकत्र जमा करतात. यामध्ये तुमच्या नियोक्त्याच्या आठ पॉईंट तेहतीस टक्के भाग पेन्शन योजनेसाठी राखीव ठेवला जातो. ही योजना कर्मचाऱ्यांच्या सुवर्ण वर्षासाठी एक प्रकारे आर्थिक सुरक्षेचे काम करते. ई पी एफ मध्ये तुमचा आणि तुमच्या नियोक्त्यांचा बारा टक्के वेतनाचा योगदान असतो. यातील आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचाऱ्यांच्या पेन्शन खात्यात जमा होते आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफ मध्ये जमा होतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन मिळवता येते. यामुळे दीर्घकालीन आर्थिक स्थिरता साधता येते. ई पी एस पेन्शन रक्कम. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजनेत किमान पेन्शन ही एक हजार रुपये आहे, तर जास्तीत जास्त मासिक पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये असू शकते. तथापि तुमच्या पेन्शनच्या रकमेची गणना तुम्ही किती वर्ष काम केले आहात आणि तुमचे वेतन किती होते यावर आधारित असते. साधारणतः ई पी एस पेन्शनची गणना करण्यासाठी एक सूत्र वापरले जाते जे अशा प्रकारे ठरते: मासिक पेन्शन रक्कम बरोबर पेन्शनयोग्य वेतन गुणिला पेन्शनयोग्य सेवा भागिला सत्तर. आता हेच सूत्र आपण एका उदाहरणाच्या द्वारे समजून घेऊया. समजा तुमचा बेसिक पगार पासष्ट हजार रुपये आहे आणि तुम्ही तीस वर्ष सेवा केली आहे, तर तुमची पेन्शनची गणना ही पंधरा हजार रुपये पगारावर आधारित केली जाईल, कारण ई पी एस योजना पंधरा हजार रुपयापर्यंतच्या पगाराची गणना करते. अशा परिस्थितीत तुम्हाला मासिक पेन्शन ही सहा हजार चारशे एकोणतीस रुपये मिळू शकते, ज्याचे गणित कसे होईल पहा. पंधरा हजार गुणिला तीस भागिला सत्तर बरोबर सहा हजार चारशे एकोणतीस रुपये. खाजगी कर्मचाऱ्यांमधील कर्मचाऱ्यांसाठी E P F O pension योजना एक अत्यंत महत्त्वाची सुरक्षा आहे जी त्यांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता देते. पासष्ट हजार रुपये बेसिक पगार असलेल्या व्यक्तीला तीस वर्षाच्या सेवेवर सहा हजार चारशे एकोणतीस रुपये मासिक पेन्शन मिळू शकते, जे त्यांच्या निवृत्तीनंतर एक चांगला आर्थिक आधार ठरू शकते. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तेपर्यंत धन्यवाद.